नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे शेवग्याच्या शेंग्याची काळ्या मसाल्याची भाजी. चला तर मग अशी भाजी बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते आता आपण पाहूया. कांदा, खोबरं, कोथिंबीर, तेजपान, आलं, लसूण, शहाजिरे आणि तसेच हे बघा, आपण येथे शेवग्याच्या शेंगा छान अशा उभ्या कापून घेतल्या आहे. चला तर मग सर्वात प्रथम कांदा आपण कढईमध्ये परतून घेऊ. कांदा असा लालसर रंग येऊपर्यंत परतून घ्यायचा. आता आपण खोबरे देखील असेच छान परतून घेऊ. आता आपले कांदा आणि खोबरं परतून झालं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात प्रथम खोबरे छान बारीक वाटून घ्यायचे. खोबरे वाटून झाल्यावर मगच यामध्ये सर्व साहित्य बारीक करायचे. या पद्धतीने आपला मसाला छान बारीक वाटून झाला आहे. आता आपण कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं मोहरी घालायची. जिरे मोहरी घातल्यानंतर त्यात आता आपण बारीक वाटून घेतलेला मसाला घालायचा आहे. हा मसाला छान त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, पाहू शकता आपला मसाला छान परतून झाला आहे. आता या मसाल्यामध्ये हळद पावडर, लाल तिखट तसेच काळा मसाला घालायचा आहे. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात घालू शकता. आता यामध्ये शिजवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहे. शेवग्याच्या शेंगा मी आधीच शिजवून ठेवल्या होत्या. त्या शिजताना त्यात आपण थोडेसे मीठ घातले होते, त्यामुळे भाजी बनवताना यामध्ये कमी प्रमाणात मीठ घालायचे, पाणी घालायचे आहे. हे बघा, पाहू शकता भाजीला छान उकळी आली आहे. 5 ते 10 मिनिट अजून ही भाजी थोड्या वेळ उकळू द्यायची. आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी मस्तपैकी तयार झाली आहे. आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा.